जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आजच्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, कमीत कमी किमतीमध्ये जर आपण karanjade पनवेल नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळा शेजारी फ्लॅट किंवा प्रॉपर्टी बघत असाल तर आजचा हा व्हिडिओ नक्कीच पूर्णपणे बघून घ्या. मित्रांनो, 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. या इमारतीची ओसी लवकरच येणार आहे. 100% काम कंप्लीट झालेलं आहे. 4 मजली इमारत आहे. 2 1 BHKचे फ्लॅट आणि 2 1 रूम किचनचे फ्लॅट या इमारतीमध्ये सध्या शिल्लक आहे. त्यापैकी आपण आता जो बघत आहात तो आहे 1 BHKचा flat. Proper east west facing लागून असलेला हा 4 मजली इमारतीमध्ये सिडको मान्यता प्राप्त महारेरा नोंदणीकृत आणि ट्राय पार्टी अग्रीमेंटमध्ये मोडलेला हा प्रोजेक्ट आहे. 100% टायटल क्लिअर असल्यामुळे आपल्याला कोणत्याही नॅशनलाइज बँकेमधून किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून देखील होम लोन 80 ते 90% मिळणार आहे. मित्रांनो, 4 मजली इमारत आहे. सांगितल्याप्रमाणे फक्त 8च फ्लॅट या इमारतीमध्ये आपल्याला मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये 4 1 रूम किचनचे फ्लॅट असणार आहेत, 4 1 BHKचे फ्लॅट असणार आहेत. टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्थानकाच्या मधोमध आपल्याला ही प्रॉपर्टी पाहायला मिळणार आहे. सोबतच मित्रांनो, शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट देखील मित्रांनो अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, जो येत्या काही दिवसांमध्येच ऑपरेशनल होणार आहे. तर साईट व्हिजिट करायची असेल तर मित्रांनो स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. 100% टायटल क्लिअर कॅटेगरीमधला हा 1 BHKचा फ्लॅट नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये karanjade पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये आपल्याला येणार आहे, फक्त 38 लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये. हो मित्रांनो, फक्त आणि फक्त 38 लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये आपल्याला हा फ्लॅट येणार आहे मास्टर बेडरूमच्या कॅटेगरीमध्ये. मित्रांनो, अटॅच टॉयलेट आणि बाथरूम आपल्याला या फ्लॅटमध्ये पाहायला मिळणार आहे. मास्टर बेडरूम कॅटेगरीमध्ये आपल्याला हा फ्लॅट 38 लाखांच्या अगदी अफोर्डेबल सेगमेंटमध्ये येणार आहे. त्यामुळे वेळ न दवडता लवकरात लवकर आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधू शकता आणि आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. सदर प्रोजेक्ट हा सिडकोद्वारे मान्यता प्राप्त आहे, त्याचबरोबर महारेरा नोंदणीकृत आहे आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ट्राय पार्टी अग्रीमेंट आपल्या प्रोजेक्टचं झालेलं आहे, ज्यामुळे 100% टायटल क्लिअरन्स आपल्याला प्रोजेक्टला मिळालेला आहे आणि कोणत्याही बँकेमधून आपल्याला होम लोन शक्य होणार आहे. असा हा 100% टायटल क्लिअर प्रोजेक्ट आहे, जो 100% काम कंप्लीट झालेला आहे. फक्त ओसीची वाट बघण्यात येत आहे आणि येत्या काही दिवसांमध्येच याची ओसी देखील येणार आहे. ओसी आल्यावर मित्रांनो आपल्याला याचा ताबा देखील मिळणार आहे. असा हा 1 BHKचा फ्लॅट मास्टर बेडरूम कॅटेगरीमध्ये karanjade पनवेल नवी मुंबई सारख्या लोकेशनमध्ये प्राईम लोकेशन आहे. 38 लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये मित्रांनो आपल्याला हा प्रोजेक्ट येणार आहे. फक्त 2 फ्लॅट सध्या शिल्लक आहेत, त्यामुळे वेळ न दवडता लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधून आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद, thank you.